कामगार यांच्या मागण्या या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी अध्यक्ष महोदय अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कायम करा अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन रुपये द्या आहाराचा दर वाढून द्यावे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सामाजिक सुरक्षा योजना लागू करून ग्रॅज्युएटी पेन्शन भविष्य निर्वाह निधी आदी सुविधा देण्यात याव्या यासह इतर मागण्या आहेत आशा वर्कर गटप्रवर्तक यांच्या मान्य केलेल्या मागण्या के शासन निर्णय त्वरित काढणे ग्राम ग्राम निश्चित स्वरूपाच्या मोहला सुरक्षा रक्षक आदी कामगारांना सेवा सर्दी व पेन्शन विमा इत्यादी लागू करण्यात यावे सुरक्षा लागू करण्यात यावी शासनाकडून पोलीस पाटलांना व त्यांच्या कुटुंब कुटुंबियांना मेडिक्लोम लाभ देण्यात यावे निवृत्तीचे वय साठ वर्षावरून पासष्ट वर्षापर्यंत करणे निवृत्तीनंतर ठोस रक्कम मिळणे प्रवास भत्ता व स्टेशनरी साहित्य खर्चासाठी दरमहा तीन हजार रुपये मानधनासोबत देणे ग्रह व महसूल विभागातील पद भरतीमध्ये पोलीस पाटील अथवा त्यांच्या वारसांना पात्रतेनुसार प्रधान प्राधान्य देणे शासनातर्फे पोलीस पाटलां पोलीस पाटलांच्या दहा लक्ष रुपयाचा विमा उतरवण्यात यावा त्यांचे हप्ते शासनातर्फे भरणे तसेच तालुका प्रशासन भवनाच्या इमारतीमध्ये तालुका स्तरीय भवन उभारणे इत्यादी मागण्याबाबत राज्यातील पोलीस पाटील संघटना अनेक दिवसापासून आंदोलन करीत असणे राज्यातील सत्तावीस हजार नऊशे वीस ग्रामपंचायतमध्ये काम करीत असलेल्या सुमारे सहा हजार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी व निवृत्ती वेतन श्रेणी व सुधारित आकृती बंद मंजूर करण्याचा प्रश्न मागील अनेक वर्षापासून प्रलंबित आहे ग्रामपंचायत कर्मचारी हा जिल्हा परिषद व नगर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याप्रमाणे पाणी शुद्धीकरण वीज पुरवठा गटारे सफाई पदिवे ग्रामपंचायत कर वसुलीचे काम तसेच केंद्र शासन व राज्य शासनाच्या विविध योजना घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम यांच्या माध्यमातून होतो अध्यक्ष महोदय गाव पातळीवरील घरापर्यंत सर्व योजना वरिष्ठापर्यंत पोहोचविण्याचे काम अल्प वेतनात नियमित करीत आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद नगरपालिका पंचायत समितीप्रमाणे वेतन ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन सुद्धा लागू करणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे आकृती बंद सुधारणा करणे शासनाकडे मंजूर करून अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे अंगणवाडी सेविका आशिया वर्कर गट प्रवर्तक पोलीस पाटील त्याचप्रमाणे शिक्षक व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन असंघटित कर्मचारी यांच्या मागण्याबाबत चालू अधिवेशनात ताडणी निर्णय घेण्याबाबत अशी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मागणी करीत आहे धन्यवाद सन्मान्य सदस्य चंद्रकांत पाटील